नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्यसेवक महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. रिकामी जागा रक्त गोठण्याची क्रिया सुरू करण्याचे कार्य करतात. तर रक्तपट्टिका रक्त गोठण्याची क्रिया सुरू करण्याचे कार्य करतात. नेक्स्ट, मद्यपानामुळे रिकाम्या जागेचा अभाव निर्माण होतो. तर नायसिनमुळे अभाव निर्माण होतो. नेक्स्ट, मानव पालेभाज्यांची सेल्युलोज पचवू शकत नाही कारण रिकामी जागा हे विकार त्यांच्या जठरात नसते. तर सेल्युलेज हे विकार त्यांच्या जठरात नसते, विकर. नेक्स्ट, अन्नपदार्थाची ऊर्जा रिकामी जागा या परिणामात मोजली जाते. तर कॅलरीजमध्ये मोजली जाते. नेक्स्ट, मानवी डोळ्याचा कोणता भाग आत येणाऱ्या किरणारा किरणांना नियंत्रित करतो? तर इरिस हा भाग आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो. नेक्स्ट, काळपुळी हा रोग रिकामी जागापासून होतो. तर जीवाणूपासून हा रोग होतो. नेक्स्ट, अन्नातील रिकामी जागा हे घटक म्हणजेच अमिनो आम्लाची बहुवारिके आहेत. तर प्रथिने हा घटक. नेक्स्ट, रिकामी जागा या रोगाचा विषाणू केवळ मानवामध्येच आढळतो. तर पोलिओ या रोगाचा विषाणू केवळ मानवामध्येच आढळतो. नेक्स्ट, कावीळ हा रोग मानवी शरीरातील रिकामी जागा या अवयवास जडतो. तर यकृत हा अवयवास जडतो. नेक्स्ट, धमनी काठिण्यात हा रोग रिकामी जागामुळे उद्भवतो. तर अतिपोषण यामुळे उद्भवतो. नेक्स्ट, लोकसंख्येच्या रिकामी जागा या शाखेमध्ये लोकसंख्येच्या प्रमाणात्मक संकल्पनाचा अभ्यास केला जातो. तर डेमोग्राफीमध्ये केला जातो. नेक्स्ट, रशियातील रिकामी जागा येथील आंतरराष्ट्रीय परिषदेत सर्वांसाठी आरोग्य ही संकल्पना स्वीकारण्यात आली. तर अल्माटा येथील आंतरराष्ट्रीय परिषदेत सर्वांसाठी आरोग्य ही संकल्पना स्वीकारण्यात आलेली आहे. नेक्स्ट, रिकामी जागा हे अल्कोहोलिक पेयांचा प्रमुख घटक आहे. तर इथिल अल्कोहोलचा प्रमुख घटक आहे. नेक्स्ट, ग्लुकोज व फ्रुक्टोज या शर्करांचे किण्वन करून रिकामी जागा तयार केले जाते. तर इथिल अल्कोहोलचे तयार केले जाते. नेक्स्ट, पेशीमध्ये उत्प्रेरकाची भूमिका बजावणाऱ्या प्रथिनांना रिकामी जागा म्हणतात. तर विक्रे असे म्हटले जाते. नेक्स्ट, दुधामध्ये रिकामी जागा ही द्विवारिक शर्करा असते. तर लॅक्टोज ही असते. नेक्स्ट, मानवी आरोग्याच्या स्थितीमध्ये सतत प्रगतशील सुधारणा होण्याच्या क्रियेस रिकामी जागा म्हणतात. तर आरोग्य विकास असे म्हटले जाते. नेक्स्ट, खालीलपैकी कशात कॅल्शियमचे प्रमाण अधिक असते? तर दुधामध्ये कॅल्शियमचे प्रमाण अधिक असते. नेक्स्ट, नैसर्गिक प्रसूतीसाठी लागणारे संप्रेरक कोणते? तर ऑक्सिटोनिस ऑक्सिटोसिन हे आहे. नेक्स्ट, आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्रोत कोणते? तर कर्बोदके हे आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्रोत आहे. नेक्स्ट, इन्सुलिन हे प्राण्याच्या रिकामी जागा या अवयवामधील स्त्रवणारे संप्रेरक आहे. तर स्वादुपिंड हे या अवयवामधील स्त्रवणारे संप्रेरक आहे. नेक्स्ट, पित्ताशयात साठविलेल्या पित्ताचा मूळ स्रोत खालीलपैकी कोणता आहे? तर यकृत हा आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रातील नंदुरबारसारख्या भागातील आदिवासींना आयोडीनच्या कमतरतेअभावी रिकामी जागा हा रोग मोठ्या प्रमाणात होतो. तर गलगंड हा रोग मोठ्या प्रमाणामध्ये होतो. नेक्स्ट, दंतक्षय टाळण्यासाठी वैज्ञानिकदृष्ट्या फ्लोरीनचे मानवी शरीरातील प्रमाण किती टक्के असावे? तर झिरो पॉईंट आठ पी पी एम एवढे असावे. नेक्स्ट, भारतात विशेष हिमालय परिसरात राष्ट्रीय गलगंड नियंत्रण कार्यक्रम रिकामी जागापासून राबविण्यात जात आहे. तर